Good morning. सकाळी सकाळी मस्तपैकी चहा आणि बिस्किट सोबत गुड मॉर्निंग. आणि लाईट पण गेली आमच्या इथे. भाजी छान झाली.
हो.
खूप छान झाली आहे ना पप्पा?
मस्त झाली. चला, शेंगदाण्याचे लड्डू झाले आज, शेंगदाण्याची चटणी पण झाली. सोप, ओवा, तीळ भाजून काढले खाईसाठी, घरच्यासाठी पण. सगळं काही भरलं. आता शेवटचं काम करत होती मी, भांडे घासत होती, तर कामात काम जास्तीचं एक काम निघालं, ते म्हणजे आमचं बेसिंग जे आहे ते बंद पडलं, तिथून पाणीच जात नाही आहे, गच्च भरलेलं ते. आता इशिकाचे पप्पा नशीब घरी आहेत आज, तर ते करून देऊन राहिले आहे ते व्यवस्थित. तुम्हाला दाखवतो तो सगळा पसारा बघा. अरे खोललं तर धडकन पाणी नाही येऊन जाऊ तिथून.
येऊनच राहिलं ना मग त्याच्यासाठी.
मग त्याच्या खाली बकेट लावायची का?
बकेट पाहिजे ना मला, मी त्याच्यासाठी उठून राहिलो. देतं का?
थांबा, आणून देते. हा.
शेंगदाण्याचे लाडू दोन अजून घेतले.
दोन पिल्लू, एक म्हणेन तू एक माझ्यासाठी घेतला का?
पिलू दोन, तू तर एक म्हणे. <laughs>
एक
हा.
आवडतात मला, मी पहिल्यांदा टेस्ट करताय ना.
पहिल्यांदा एक एक केला ना टेस्ट पिल्लू, आता एकच घ्यायचं असतं. आ चटुरे, हे चटुरडे. चला, आता वाजलेत संध्याकाळचे 6 आणि मी आली पार्लरमध्ये जाऊन, तेव्हाच तुम्हाला लिफ्टमधला थोडासा व्हिडिओ दाखवला. आज दिवसभर नुसतं कामं कामं कामच सुरू होते. हे तुम्ही काय पाहून राहिले? यशिका लड्डू खात आहे तिकडे. शेंगदाण्याचे लड्डू केले आज, शेंगदाण्याची चटणी केली आणि लड्डू खूप छान झाले. यशिकाला आवडले, तिने <laughs> 3 फस्त केले. चिवडा आणि चकली खाल्ली मी आता, कारण की थोडीशी भूक लागली होती. आता 5 मिनटं बसते आणि त्याच्यानंतर तयारी करून आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण की मला मार्केटमधून घ्यायचं आहे वन पीस. कोणत्या दुकानात जाते, काय जाते ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आणि थोडीफार आयडिया पण देणार.
वन पीस याच्यासाठी घ्यायचा आहे कारण की आम्हाला तिथे लागणार आहे. म्हणजे मॅडमची आज सकाळी ग्रुपवर मेसेज आलेला, ज्या ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या त्या. टिफिन घ्यायचं आहे, वन पीस घ्यायचा आहे, त्याच्यानंतर रजिस्टर घ्यायचे आहे, जे आज माहिती पडलं, नाहीतर मार्केटमध्ये जायचं काम नाही असं म्हणून मी सगळी पहिले तयारी केली होती. सगळं काही भरपूर सगळं काही आणायचं जे होतं मार्केटमध्ये सगळं घेतलं होतं. पण आज जी लिस्ट आलेली आहे ग्रुपवर त्याच्यानुसार आमच्या लॉक, छत्री, रजिस्टर, त्याच्यानंतर टिफिन, खाली टिफिन सांगितले आहे. एकच टिफिन आहे आमच्याकडे, एक टिफिन नाही आहे, 2 टिफिन सांगितले आहेत, कारण की जेवणाचं येईल तिथे तर. आणि एक क्लास जो आहे, क्लासचा टाईम असणार आहे 11 ते 5 आणि रविवारी सुट्टी नसणार आहे. आज ह्या सगळ्या गोष्टी माहीत पडल्यात, अजून जास्त टेन्शन वाढलं की अरे यार काय होईल काय माहिती. बट ठीक आहे, मला तर खूप चांगलं वाटत आहे एका गोष्टीसाठी की पूर्ण टाईम जेवढा आता महिनाभर मी तिथं जाणार आहे त्यातला पूर्ण टाईम, पूर्ण टाईम मला शिकायलाच भेटणार आहे फक्त. ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि मला तेच पाहिजे होतं. त्याच्यासाठीच मी मधुरा मॅमकडे क्लास लावला, कारण पहिले मी भरपूरदा बोललेली, जो पहिला क्लास होता तिथे मला फक्त 1.5 घंटा शिकायला भेटत होतं आणि माझा पूर्ण टाईम वाया जात होता त्याच्यापैकी. तर इथं ही गोष्ट होणार नाही आहे. जी गोष्ट मला पाहिजे होती ती गोष्ट आहे. आणि आमच्या ह्या ज्या दुसऱ्या मॅडम आहेत, मधुरा खेसे मॅम, त्या स्पेशली स्टुडंटसाठीच पूर्णपणे टाईम देतात आणि पूर्णपणे स्टुडंटकडून करून घेतात एक आणि एक गोष्ट. ही गोष्ट त्यांची खूप चांगली आहे. अजून तर मी व्हिडिओमध्ये सगळ्या ह्या गोष्टी बघत आहे. तिथं गेल्यानंतर आणखी भरपूर काही गोष्टी असणार आहे, ज्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत राहणारच आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की मी कुठे जात आहे, काय जात आहे. तर मधुरा खेसे मॅम ज्या आहेत, परत एकदा सांगते, ज्या पुण्याला असते, तर मराठी इंडस्ट्रीमधल्या सेलिब्रिटी ज्या आहेत त्यांचा 80% सेलिब्रिटीचं मेकअप मधुरा खेसे मॅम करतात. आता थोड्या दिवसा पहिलेच, 8 ते 10 दिवसा पहिलेच बॉलिवूड सेलिब्रिटीचं मेकअपसुद्धा खेसे मॅमने केलं. एवढं छान काम त्यांचं आहे. तर त्यांच्याकडे मी शिकायला चाललेली आहे परत एकदा. परत एकदा म्हणजे पहिला कोर्स झालेला आहे बहुरूपी मॅमकडे आणि आता हा दुसरा कोर्स असणार आहे आमच्या खेसे मॅमकडे, जे माझं स्वप्न आहे, ज्याचं स्वप्न मी 2 वर्षा पहिलेच पाहिलं होतं, ते स्वप्न आज म्हणजे उद्या पूर्ण होणार आहे. तिथे गेल्यानंतर उद्या निघणार आहे आम्ही घरून. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच नाही दाखवत, अजून समोर मार्केटमध्ये जाणार आहे, तिथल्या काही गोष्टी, तिथल्या काही क्लिप घेऊन आणि तुम्हाला दाखवणार. तर असं असणार आहे सगळ्या गोष्टी, खूप मजा येणार आहे, व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बिलकुल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला भरपूर गोष्टी शिकायला भेटणार आहे, पाहायला भेटणार आहे आणि होत असेल तर करायलाही भेटणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा ही अशी गोष्ट आपण करायला पाहिजे, करून बघायला पाहिजे. तर ते तुम्ही माझे व्हिडिओ बघून आणि करूनही पाहू शकता घरी, इंटरेस्ट असेल तर. तर चला आता तयारी करते आणि नंतर तुम्हाला भेटते.
चला चला चला.
आपण चाललो थोडं स्पायसी.
हे लय ढिल्ल बसते.
तेच म्हणून म्हटलं की त्याचं सुन
नाही, पण हे याच्यात गेल्यावर टाईट होते, बाकी काही नाही, पण ते असेच आहेत. क्वालिटी हेच आहे.
चालते ना, काय एक महिन्याची गोष्ट.
तेच चांगलं आहे. तुमचा अलग शौक आहे.